विचारातनं रायगड भूमी जन्माला आली, ते विचार आता मातीत मिळत आहेत. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे की हा माणूस निष्ठावान आहे. ह्यांच्याही घरी खोक्यांचा कॉल गेला असेल, पण खोक्यांसाठी विकले जाणारा माणूस म्हणजे अनंत गीते नव्हेत.
आपले राष्ट्रवादीचे नेते बोलून गेले इथं, जितेंद्र आव्हाड, की गीते साहेबांना पण खोक्याचा फोन आला असेल. आणि शेवटी शेख सुभान अली सुद्धा म्हणाले की गीते साहेबांना पण खोक्यांचा फोन आला असेल. गीत्यांना खोक्यांचा फोन करणारा या रायगडात किंवा या महाराष्ट्रात अजून जन्माला आलेला नाही आणि जन्माला येणार सुद्धा नाही. काय हिंमत आहे, काय माय व्हायला कोणाची जो अनंत गीतेला खोक्यांचा फोन करेल? आहे कोणी? असू शकत नाही. याला म्हणतात निष्ठा. आणि म्हणून अनंत गीतेला खोक्यांची ऑफर देणारा कोणी जन्माला नाही आलाय या महाराष्ट्रामध्ये आणि येणार सुद्धा नाहीये. मग आता हे खोक्यांचं राजकारण जे महाराष्ट्राच्याच मुळावर येतंय, हे राजकारण संपवायचं की नाही? संपवायचं ना? मग ही संधी आहे. खरं म्हणजे या तटकरेंना 2019 मध्येच मी हद्दपार केलं होतं आणि करणार होतो, पण त्यांची हद्दपारी वाचवली भाई जयंत पाटील यांनी. विचारा त्यांना, त्यांनी हद्दपारी वाचवली. आणि हा एवढा मोठा गुन्हा केला भाई जयंत पाटलांनी की त्या सुनील तटकरेने जयंत पाटलांच्याच, भाई जयंत पाटलांच्याच पाठीत खंजीर खुपसला, खुपसला ना. आणि म्हणून मी आता शब्द दिलाय जयंत भाईना की जयंत भाई चिंता करू नका, या 2024च्या निवडणुकीत या सुनील तटकरेला रायगडच्या राजकारणातून कायमचा हद्दपार केल्याशिवाय अनंत गीते स्वस्थ बसणार नाही. करायचं ना? करायचं की नाही? हा लढा कुणा व्यक्तीविरुद्ध नाहीये, हा लढा प्रवृत्तीच्या विरोधात आहे. आणि ही प्रवृत्ती ही दुष्ट प्रवृत्ती आहे. आणि म्हणून या दुष्ट प्रवृत्तीच्या विरोधातला आपला हा लढा आहे. आणि या लढ्यात ज्यांना ज्यांना दुष्ट प्रवृत्तीच्या विरुद्ध लढायचंय ते सगळे या लढ्यात उतरलेले आहेत.
मग राजकीय पक्ष असो, सामाजिक संघटना असोत, हे सगळे आज या लढ्यामध्ये उतरलेले आहेत. आपल्याला ऐकून आश्चर्य वाटेल, सगळे डावे राजकीय पक्ष जेवढे पण आहेत, कम्युनिस्ट पक्ष आहेत, ते सुद्धा या लढ्यात आपल्या बरोबर आहेत. एक पत्रक मला पाहायला मिळालं, त्यांनी पत्रक काढलंय, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं पत्रक काढलेलं आहे. आणि त्यामुळे आता हे सगळे या लढ्यामध्ये उतरलेले आहेत. आपल्याला एकजूट होऊन हा लढा लढायचा आहे. आणि मला खात्री आहे की ज्या दिवशी आपली एकजूट होईल, या लढ्यामध्ये 100% विजय हा आपला झाल्याशिवाय राहणार नाही, इंडिया आघाडीचा झाल्याशिवाय राहणार होणार ना विजय. आणि म्हणून ही लढाई आपल्याला लढायची आपल्या देशाकरता, ही लढाई लढायची आहे राष्ट्राकरता, ही लढाई लढायची आपल्याला आपली लोकशाही वाचवण्याकरता, ही लढाई लढायची आपल्याला आपलं संविधान वाचवण्याकरता. या विषयावर सगळेच बोलले, माझ्यापूर्वीचे सगळेच वक्ते या विषयावर बोललेले आहेत. आणि म्हणून आता या लढाईमध्ये आपली जबाबदारी काय आहे, एक मतदार म्हणून माझी जबाबदारी काय आहे, एक मतदाराची जबाबदारी काय आहे, हे कळावं याकरता हा मुद्दा मी घेतोय. कारण आता आपली जबाबदारी आहे, आहे ना जबाबदारी का नाही आहे? जबाबदारी पार पाडायची ना. 7 मे ला मी खूप भाग्यवान आहे, माझी निशाणी पहिल्या क्रमांकावर आहे, 1 नंबरला आहे. आणि कालच्या त्या रामराज्य सभेत ना आमचे राजाभाऊ ठाकूर बोलले, गीते साहेब 1 नंबर वाले, तटकरे 2 नंबर वाले. मग 2 नंबर वाल्यांना थारा द्यायचा का?
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.